तर विद्यार्थ्यांनो, आज आपण मकर संक्रांति निबंध लेखन अतिशय सोप्या शब्दामध्ये पाहणार आहोत. तर मकर संक्रांती हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे. हा सण दरवर्षी 14 जानेवारी रोजी साजरी केले जातो, कारण की सूर्य धनुराशीतून मकर राशीत तो प्रवेश करतो, त्यामुळे या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते. मकर संक्रांतीला नव्या ऋतूचे, नव्या उमेदीचे प्रतीक मानले जात असते. तर या सणाला तिळगुळ वाटण्याची सुंदर परंपरा आहे. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असे म्हणत लोक एकमेकांशी प्रेमाने बोलण्याचा संकल्प करतात. तिळात उष्णता असून गुळ गोडीचे प्रतीक आहे, त्यामुळे थंडीच्या दिवसात आरोग्य टिकवण्यासाठी तिळगुळाचे अतिशय महत्त्व आहे. तिळात उष्णता असून गुळ गोडीचे प्रतीक आहे, त्यामुळे थंडीच्या दिवसात आपण आरोग्य टिकवण्यासाठी तिळगुळचे खूपच महत्त्व आहे. तर मी तुम्हाला सांगितलं, लहान थोर सर्वजण या खेळात रममाण होतात. काही ठिकाणी हळद कुंकू समारंभ आयोजित केले जातात. स्त्रिया एकमेकांना वाण देऊन हा सण साजरा करत असतात. हा सण एकोप्याचा, गोडाव्याचा आणि आनंदाचा संदेश देतो. आपले विचार व वाणी गोड ठेवावी, सर्वांशी प्रेमाने वागावे, हेच या सणाचे खरे महत्त्व आहे. चारोळ्या. तिळगुळाचा गोडवा आला, सूर्य मकरात प्रवेशला, नवे विचार नवी उमेद, संक्रांतीचा आनंद फुलला. दुसरी चारोळी. पतंग उडती नभात निळे, आनंद दाटे मनात खिळे, तिळगुळ घ्या गोड गोड बोला, नाते जपा प्रेम वाढवा सगळे. संक्रांतीचा सण आला, घराघरात आनंद झाला, गोड शब्दांनी जीवन सजवा. धन्यवाद.